कोणता मासा आहे हा? हे कोणता मासा? शार्क मासा, शार्क मासा.
गाईस, या मच्छीचं नाव सांगा तुम्ही कमेंट मध्ये, ही कोणती मच्छी आहे? हे बघा.
हे लय खूप डेंजर मच्छी आहे रे.
हे बघा, ही जो तोंड आहे, हे बघा, ही एवढी मोठी टोच नाही, तोंड आवसा.
इतकी मोठी चोच.
ही कोणती मच्छी आहे तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा.
खूप खूप मोठी आहे, खूप मोठी आहे.
आम्हाला तर माहिती नाही हिचं नाव. तुम्हाला माहित असेल तर तुम्ही नक्की सांगा, मग कमेंट करून बघा.
आम्हाला माहीतच नाही.
एकदम काजूसारखी आहे बघा.
चला गाईज, रात्रीच्या 1 वाजलाय, तर आपण चाललेलो आहेत मार्केटला मच्छी आणायला. इथं पूजा बी रेडी झालेली आहे, तर चला निघू आता. गाईज, चला आता आम्ही निघालेलो आहे. गाईज, चला आता आपण आलेले आहेत मार्केटामध्ये. हे बघा, पूर्ण कालोख आहे इकडं आणि आई चाललेली आहे. मला खूप झोप लागलेली.
दर्शन येत पण नव्हती, तिला उठून आणलेली आई नाही मिनी.
<laughs> काहीच दिसत नाही, मला तर भीती वाटते.
आई ना विक्रम कुठं गायब झाला का माहिती नाही.
हे मला भीती वाटते रे.
चप्पल घातली ना, सरपाटली ना घातली तू आईच्या मागतच.
इथं चहा मागवलेला आहे बघा, आईने आमच्या चहा घेतलेला आहे. <laughs> इतक्या कालोखामध्ये आम्ही बसलेलो.
आम्ही कालोखामध्ये उंदरा मरता उंदरा.
<laughs> लय कालोख.
गाईस, आज मंगळवार आहे ना, म्हणून जास्ती काही गर्दी नाही आहे ना. आता आम्ही म्हणजे बसल्या मार्केटामध्येच बसल्या, चहा प्यायला बसल्या. मग चहा पिऊन आम्ही मग मार्केट फिरू. ओके, चला गाईस, आता मी दिसते ना?
असं आहे का? लाईट बंद करतात काय?
बोल ना, मी आता दिसते ना गाईस?
गाईज, आता मी व्यवस्थित दिसते. आणि इथं पूजा बसलेली आहे आणि इथं विक्रम बसलेला आहे आणि आमच्या आई वरती गेलेली आहे मच्छी बघण्यासाठी. तर आम्ही थोड्या वेळ इथं बसलेलो आहे. आणि मला गाडीमध्ये ना असं वासच सहन नव्हतं होत.
मी आले मच्छी.
आईची चादर माझ्या उशाला दिलेली पूजाने आणि इतका त्या चादरीला वास येत होता, भरपूर वास येत होता. <laughs> मी तर घेतलीच नाही बाबा. आणि इथं भरपूर मच्छीचा वास येतोय. खायला चांगली वाटते मच्छी, पण त्याचा वास सहन नाही होत.
ए, मी नाही गाव घेतली, मी नाही गाव घेतली, मी नाही घेतली.
खूप असा डेंजर वास मच्छीचा येते पूर्ण.
नाही ना बाबा, मेकअप किया वो ये था.
तर चला आता फायनली मी तुम्हाला मच्छी सुद्धा दाखवणार आहे. आता आम्ही वरती मार्केटामध्ये जाणार आहे. थोडा उशीर आम्ही इथं बसलो, मस्त चहा सुद्धा घेतला आम्ही. आई तर आमची पुढंच गेलेली आहे वरती. तर आता आम्ही इथं बसलो, आता जाऊ आम्ही वरती. तुम्हाला मच्छी सुद्धा दाखवते, मार्केटामधली मच्छी. तर चला गाईज, बघा मार्केट. पहिला हा असा नव्हता मार्केट, हा नवीन केलेला आहे.
वो आखिर तो धूप बड़ी बड़ी थी ना,
कसं पहिला मी फर्स्ट म्हणजे लग्नाच्या अगोदर आलेलो तेव्हा असा नव्हता, हा नवीन केलेला आहे मार्केट.
नहीं निकल रही है,
हा बघा, पहिला अलग होता, आता अलग आहे.
नहीं निकल रही है. अरे मैं निकाल
आता मी फर्स्ट टाइम आलेले आहे मार्केटमध्ये.
2-3 दिन से निकाल रही हूँ, नहीं निकल रही इधर ना.
चला आता आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे. बघू आता मच्छी. हे बघा किती टप आहेत. वाम आहे, वाम आहे. आणि इकडं पापलेट आहेत, मोठे मोठे पापलेट आहेत. हे हलवे आहेत. ही बघा आमची आई कशी फिरते बघा मच्छी बघण्यासाठी.
आता आली तू मग तू बघत होतीस?
मग आम्ही बसली आई.
चल ए
गाईस बघा किती मस्त आहे की कोलंबी आहे. ही छोटी कोलंबी आहे, ही मोठी कोलंबी आहे ना, ती ते एकदम मोठी कोलंबी आहे. आणि पूजा बघा कशी भाव करते कोलंबीचा. आणि इकडे खेकडे सुद्धा आहेत. हे बघा खेकडे, खेकडे आहेत. हे मीडियम आहेत, हे मोठे आहेत एकदम. किती मोठे आहेत खेकडे. आणि हे छोटे आहेत ना, ते एकदम छोटे वाटतात. आणि हे तारली आहे वाटतं, तारली. आणि हे काठी. भरपूर मच्छी आहे, भरपूर मच्छी. हे पूजा, हे विचार. हे पूजा, हे विचार. ही बघा आमची आई मच्छी घेते इथं. आमची आई मच्छी घेते. गर्दी बी आता भरपूर होणार आहे थोड्या वेळात आणि लोक भरपूर चालतात इथं. आणि पूजा तर मच्छी बघते, मला नाही मच्छी घ्यायची. पूजा मच्छी बघते, मी मार्केट बघायला आलेलो. तर चला, ही बघा पूजा मच्छी बघते. बघा किती मोठा मासा आहे हा. हे कोणता मासा?
शार्क, शार्क.
शार्क मासा, शार्क मासा.
सकला, सकला. कॅमेरा इकडे पकड ना.
गाई, सकला मच्छी आहे. मला माहिती नाही मच्छीची नाव एवढी.
शार्क सारखा.
शार्क खूप मोठा आहे हा, बघा किती मोठा आहे. आणि ही सुरमई आहे.
आणि ते पण माकली ग. ती माकली आहे.
हे बघा किती मच्छी आहे, भरपूर मच्छी आहे एकदम.
माकली बघ ना.
हे बघा माकोल आहे हा, माकोल.
इंग्लिश, इंग्लिश, इंग्लिश माकली.
ये को रावस ना. गाईस, ही बघा वाम मच्छी आहे. ही गोल मच्छी, हे छोटे छोटे वामी आहेत आणि तिथं मोठी वाम आहे आणि ही काली वाम आहे. हळवे बघा किती मोठे आहेत. आणि पूजा भाव करते.
550 रुपये किलो. गाईस, या मच्छीचं नाव सांगा तुम्ही कमेंट मध्ये, ही कोणती मच्छी आहे? हे बघा.
हे लय खूप डेंजर मच्छी आहे रे.
हे बघा, ही जो तोंड आहे, हे बघा, ही एवढी मोठी टोच नाही, तोंड आवसा.
इतकी मोठी चोच.
ही कोणती मच्छी आहे तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा.
खूप खूप मोठी आहे, खूप मोठी आहे.
आम्हाला तर माहिती नाही हिचं नाव. तुम्हाला माहित असेल तर तुम्ही नक्की सांगा म्हणून कमेंट करून बघा.
आम्हाला माहीतच नाही.
एकदम काचेसारखी आहे बघा. उडणारी मच्छी, उडणारी, उडणारी, उडणारी.
हे बघा, कुठली फुलपाखुड आहे काय?
हा, परिसर.
हे बघा मच्छी ती.
चला.
आणि इकडे मांदेले. आम्ही आलेलो इथं मस्त की नाश्ता करायला इतक्या रात्रीचे. पूजाला भरपूर भूक लागलेली आहे. तर आम्ही बघा रस्त्यातून चाललेले, मच्छी घ्यायची ठेवली बाजूला, पण आम्ही
गाईज, मच्छी आम्हाला भेटली नाही. लय महाग आहे, लय महाग आहे.
खूप महाग.
आता मी काय करू, मला काय आता आम्ही कुलाब्याला जाऊ मच्छी घ्यायला.
हो काय? चल, आता पहिला आपण काहीतरी खाऊन घेऊ आणि मग जाऊ. आता आम्ही मार्केटामधून निघलेलो आहेत. आता आम्ही चाललेलो आहे कुलाब्याला चाललो ना?
हा, आम्ही आता कुलाब्याला चाललो. लय थकलो गाईज, काय सांगू तुम्हाला, माही लय मोठी गडबड झाली.
आता आम्ही कुलाब्याला चाललेलो. आईने थोडीफार मच्छी घेतलेली आहे. आता इथून तर आम्ही चाललेलो आहे.
आता मी कुलाब्याला घेणार आहे, इथं मार्केटला माझे म्हणजे बजेट
खूप महाग आहे मच्छी. निघलेलो आहेत. आता आपण चाललेलो आहे कुलाब्याला. आता आपण तिकडे मच्छी घेणार आहे. का सांगू, पूजाला तर काही परवडली नाही मच्छी, म्हणून आपण तिकडे चाललेले आहेत.
ताजा ताजा बर्फाचा नाही.
हे बघा, आत्ता वाजलेले 4 वाजलेले आहेत.
अरे, आता तरी तुम्हाला काही नाही.
आम्ही कुलाब्यामध्ये आलेलो आहेत. हे बघा, काय, हे बघा, सगळीकडे मच्छीच लागलेली आहे.
कसे टोपले?
हे ते कोणतरी मच्छी आहे ती. आणि इकडे पूर्ण होड्या आहेत त्या साईडला. काय बोलतोय? काय बोलला? डायनी म्हणजे काय? हे बघा किती होड्या आहेत, हे बघा किती होड्या आहेत, भरपूर होड्या आहेत. काही जिकडे गर्दी बघा, मच्छी घ्यायसाठी भरपूर गर्दी आहे. आणि इकडे पूर्ण होड्याच आहेत. अरे बापरे! गाईज, ही लोक आम्हाला ढकलून देतात. छान. आता आमचे भाऊ असते ना, डायरेक्ट बोटीमधून आम्हाला मच्छी आली असती. ही बघा बोट आणि इथून मच्छी निघते. सगळ्या बोटीच बोटी इथल्या. बघा किती गर्दी आहे मार्केटमध्ये. गर्दी आहे. कुठल्या साईडला? सुरमई आणि हावरे आहेत. किती मोठे मोठे मच्छी आहेत. आणि बघा लोकं, भरपूर लोक आहेत, भरपूर लोकं.
बसलेले आहेत आणि सगळी जण गायब झालेले, पूजा बी गायब झालेली आहे, कोणच काही दिसत नाही. मी एक साईडला बसलेले आहे, मगापासून फोन लावते मी, इथे आहे इथे आहे मगापासून सांगते, पण कुठे आहे काय माहिती नाही. कुठे गेली मच्छी शोधायला, सगळी गायब झाली, आई बी आमची गायब झाली. तर मी व्यवस्थित एक जागा बसलेले, मस्त की यांचा स्टूल घेतलेला आहे, तर मस्त की बसलेले आहे. तर आल्यावर तुम्हाला दाखवतेच पूजा आली का. चाललेलो आहे नाश्ता करायला ना. आमचा अवतार बघा सकाळचा, आणि खूप काळोख आहे. आताशी वाजले 5:30, 5:30 वाजलेले आहे आणि खूप गर्दी आहे. आज आम्ही आलेलो आहे, चप्पलच घालत जातात वाटतं आतमध्ये. कुठे बसतोस? नाश्ता करायला. हे बघा पूजा बसलेली आहे, खूप मच्छी घेतलेली आहे हिने आणि खूप छान वाटला. फर्स्ट टाइम आलेलो ना, त्याच्यामुळे खूप छान वाटलं आम्हाला. आता आई तर अजूनपर्यंत आमची मच्छीच घेते, आई तर भेटतच नाही आमची. आणि हे बघा आपली मस्त की मिसळ सुद्धा आलेली आहे. हे बघा मिसळ आलेली आहे. आता आम्ही मिसळ खाऊन घेतो. का सांगू, मला इतकी भूक लागली, कधीच मला मी सकाळी असं कधीच काय खात नाही, फक्त मी चहामध्येच खात असते, पण आज मला एवढी भूक लागली ना, भरपूर भूक लागली. त्याच्यामुळे चला सकाळच मस्त आहे की आपली मिसळ आलेली आहेत, आपण मिसळ खाऊन घेऊ. पूजा नाही खाणार, पूजा फक्त चहा पिणार आहे, बरोबर ना? चला गाईज आता आम्ही खाऊन घेतो. मिसळ नाही खाल्ली आणि डबल मी चहा मागवलेला आहे हा बघा, आणि त्याच्यामध्ये पुरी सुद्धा खाते आणि पूजा इथं चहा पिते. पिऊन घे चल पटापट, आपल्याला टाइम झालाय जायला. दिले आई बी सुद्धा निघलेली आहे आता. इकडे बाहेर सगळे आपली मच्छी घेतलेली आहे, ते हातगाडीवर बोलतात. आणि पूजा तर मगाशी चुकलेली, हिला तर इकडून तर काहीच माहिती नाही. आता आपली गाडी बघून द्या कुठे आहे. आता आम्ही निघालेलो आहे, आलो. हे बघा आईच्या मच्छीच्या धंद्यावर. आणि इकडे बघा पूजा जसे कुठे गेली आणि खूप झोप येत होती, आम्ही गाडीमध्येच झोपलो. आणि हा सकाळचा नजारा. गाई चला आता आलेलो आहेत घरामध्ये. फायनली सगळेजण झोपलेले आहेत. चला मगाचपासून मी काहीच शूट केला नाही, मच्छीवरून आलो मच्छी घेऊन आणि तशीच झोपलो, तर काहीच शूट नाही केला. तर आई त्यांचे कामच करत होतो. आता मी निघलेलो आहे घरी जायला आणि मुलं माझी बसलेली जेवायला, जेवून आम्ही लगेच निघू. चला गाईच आता आम्ही जेवून घेऊ. बघा जेवायला बसलेले आहेत. माझा बाबू तर जेवायला हात धुते ताटामध्ये, जेवण झालेलं आहे. माझ्या पिशव्या भरलेल्या आहेत. आता आम्ही निघतो. बाबू दा ताट ठेव जा बाहेर, पहिले फेकतो. चल जीविका, चेरी बाय बाय, आम्ही चाललो. गाईज आईने मच्छीचा धंदा बंद केलेला आहे. आई मला टाटा करते.
चला, आम्ही पोचलेलो आहेत. माझे मिस्टर राहायला आलेले आहेत. आम्ही गाडीमध्ये झोपून गेलो ते आम्हाला सुधच नाही. तरी इकडे आलो आणि आता आम्ही घरी चाललो. चला, आलेलो आहेत घरामध्ये फायनली.
मच्छी फ्रीजमध्ये ठेव.